वयाच्या चौदा वर्षी सहा ग्रंथ लिहिणारे तुम्ही, वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत एकशे पाच लढाया जिंकणारा युवराज, बरोबर आहे? संभाजी महाराज मित्राला म्हणतात, नाही मित्र, हे मित्र आहे औरंगजेब, मित्र आहे ज्याने बाप हाल हाल करून मारला, भावाचा शिरच्छेद करून मारला, त्याला मी काय घाबरतोय? हा किल्ल्यात लपून राहतो, सैन्य लढायला पाठवतो, आम्ही सैन्याच्या पुढे असतो, सैन्य आमच्या मागं असतं. मग डोळ्यात पाणी का मित्रा? तेव्हा संभाजी महाराज म्हणतात, मित्रा डोळ्यात पाणी का आलं सांगू? आज आबांची आठवण झाली. आज जर आमचे आबा असते, या यवनांचा तो बाप होता, या शत्रूंचा तो बाप होता, या महाराष्ट्राचा जो जाणता राजा होता, तो बाप माझा आज पाहिजे होता. या संकटाचा बाप होता माझा बाप, या आलेल्या महाराष्ट्राच्या संकटाचा बाप माझा बाप नाही ना, म्हणून डोळ्यात पाणी आहे. अशा प्रसंगाला बापच कामा येतो. त्यांच्या कुळामध्ये महाविष्णूचा अवतार जन्माला आला, भानुदास महाराज. भानुदास महाराज म्हणजे तुमच्या आलं का लक्षात? पंढरपूरचा विठ्ठल ज्याने कर्नाटकाहून महाराष्ट्रात ज्यांनी आणला ते भानुदास महाराज. अनागोदीच्या राजाने पंढरपूरची मूर्ती पन्नास रुपयाच्या नोटीवर ते मंदिराचं बघा चित्र आहे, त्या मंदिरामध्ये विठ्ठलाची मूर्ती त्याने नेऊन स्थापन केली. भानुदास महाराजांच्या लक्षात आलं तर त्यांनी तिथून आणून पुन्हा महाराष्ट्रामध्ये मंदिरामध्ये स्थापन केली. कर्नाटकच्या राजाकडून ज्यांनी महाराष्ट्रामध्ये पंढरीनाथाला आणलं ते पैठण निवासी भानुदास महाराज, पंढरीनाथाचे निस्सीम भक्त, एकनाथ महाराजांचे पंजोबा. त्यांनी महाराष्ट्रामध्ये त्याला आणलं म्हणून त्याला कानडा विठ्ठलू कर्नाटकू असं म्हणतात. कानडा विठ्ठलू कर्नाटक, कानडियाव कानडियाव असं म्हणतो ना आपण. म्हणून कानडा जो विठ्ठल का म्हटलं जातं, कारण तो कर्नाटकला नेला होता.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. पुतळा चैतन्याचा हो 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 कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो चोखोबाची गुर राखतो. हा
नाम्याची खीर चाखतो चोखोबाची गुरे राखितो.
नाम्याची नाम्याची विठ्ठला माय बापा विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल. हा नाम्याची खीर चाखतो चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा हो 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 कानडा राजा पंढरीचा, कानडा
राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
हा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
सगळ्यांनी राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा,
विठ्ठल विठ्ठल राजा पंढरीचा राजा पंढरीचा
राजा पंढरीचा राजा पंढरीचा
राजा पंढरीचा राजा पंढरीचा विठ्ठला
राजा पंढरीचा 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 राजा पंढ विठाला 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 विठाला.
माय बापा पांडुरंगा विठाला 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 विठ्ठला.
वा, हा कानडा आहे, राजा आहे. कर्नाटक महाराष्ट्रात ज्यांनी आणला ते भानुदास महाराज. भानुदास महाराजांचे वडील भास्कर पंत कुलकर्णी आणि भानुदासांचा मुलगा चक्रपाणी, त्यांची पत्नी सावित्राबाई. त्याच्यानंतर चक्रपाणींचा मुलगा सूर्यनारायण आणि सूर्यनारायणाची पत्नी रुक्मिणीबाई यांच्या पोटी रत्न जन्माला आलं, त्यांचं नाव एकनाथ. एकनाथ का म्हणायचं त्यांना? नाथ जन्माला आले आणि त्याच्यानंतर आई गेली आणि वडीलही गेले, एकटाच राहिला. म्हणून चक्रपाणी त्यांना एका म्हणायचे. पण नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली जनार्दन स्वामींकडून आणि मग तिथून पुढे ते नाथ झाले, एकनाथ. जनार्दन स्वामींचे शिष्य रामा जनार्दन, जनी जनार्दन आणि एका जनार्दन असे तीन शिष्य. ज्ञानोबरायांची ज्यांनी आरती लिहिली ते रामा जनार्दन, जनी जनार्दन असे अनेक त्यांचे शिष्य. त्यापैकी त्यांचे अतिशय प्रिय संत नाथ बाबा यांचा जन्म झाला चौदाशे पन्नासला. कुठे झाला? पैठण, दक्षिण काशी. नाथांनी आज संपूर्ण जगामध्ये चाललेला महाराष्ट्राचा धुमाकूळ, त्यामध्ये कोणाबद्दल बोलता येईना, कोणाला आपला विषय मांडता येईना, म्हणून जनजागृतीसाठी त्यांनी अनेक प्रकारची भारुडं लिहिली. मग तुम्ही ते सगळे भारुडं तुम्ही ऐकून आहात. जातं दळताना सुद्धा जागृती व्हावी. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतके, जनाईने लिहिलेलं जातंय. ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला, हे जनाईने गायलेलं जातं.
विंचू चावला, हे नाथांचं भारूड. आता त्याच्याकडे आपल्याला वेळ कमी नाही तर पुढे परत घेतला असता. हे सगळं पाहिल्यानंतर तरी देखील समाज जागा होईना आणि महाराष्ट्र धर्म मोठा करायचा आहे म्हणून या धर्माला जागृत करण्यासाठी आता हे माणसाच्या हातात नाही, त्या त्या आदी माया आदी शक्तीलाच आव्हान केलं. दारू घडवई आता दारू घडवयन, दारू घडवई आता दारू घडवई,
दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे आता दारू
ए दारू घडवई आता दारू घडवयन, दारू घडवई आता दारू घडवई,
दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे आता
ए दारू घडवई आता दारू घडवयन, दारू घडवई आता दारू घडवई,
दारू गडबे दारू गडबे आता दारू
ए दारू घडवई आता दारू घडवयन, दारू घडवई आता दारू घडवया,
दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे आता दारू गडबे
ए तुळजा भवानी दारू खडबे,
कोल्हापूर भवानी दारू गडबे,
कोल्हापूर निवासी दारू खडबे,
कोल्हापूर निवासी दारू गडबे,
कोल्हापूर निवासी दारू खडबे, हे दारू गडबई आता दारू गडबई, दारू गडबई आता दारू गडबया, दारू गडबई आता दारू गडबई, दारू गडबई आता दारू गडबई,
कोल्हापूर निवासी दारू गडबे, दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे आता दारू गडबे,
माहूर निवासी दारू खडबे, कोल्हापूर निवासी दारू खडबे,
माहूर निवासी दारू गडबे, कोल्हापूर निवासी दारू गडबे,
पंढरपूर निवासी दारू खडबे, माहूर निवासी दारू खडबे,
पंढरपूर निवासी दारू गडबे, माहूर निवासी दारू गडबे,
वणी निवासी दारू खडबे, हे दारू गडबई आता दारू गडबई, दारू गडबई आता दारू गडबया, दारू गडबई आता दारू गडबया, दारू गडबई आता दारू गडबया,
वणी निवासी दारू दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे आता दारू गडबे
दारू गडबई आता दारू गडबई, आ दारू गडबई आता दारू गडबया, दारू गडबई आता दारू गडबया, दारू गडबई आता दारू गडबया, दारू गडबई आता दारू गडबया,
दारू गडबे आता दारू गडबे आता दारू गडबे दारू गडबे
आई राजा दारू घ
दारू गडबे
दारू गडबई आता दारू गडबई, आई आई राजा उधो.
दारू दारू गडबे आता
वा, असं आधी माया आधी शक्तीला नाथाने आव्हान केलं. आई दारू घडबाई आता दारू घडबाई, दारू घडबाई दार, आता दार उघड बाई उघड का? हा धर्म जर जागवायचा असेल तर उघडदार असं आव्हान केलं. पण या जगदंबेला जाग आली कधी? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. राष्ट्रमाता राज्यमाता जिजाऊच्या पोटी शिवाई मातेच्या कृपाप्रसादाने आमच्या आई साहेबांना पुत्र झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
एकच राजा हे शिवराया शिवराया हो शिवराया, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हो हो हो, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवराजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे, माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे.
बाबा सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्याच्या. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर.
जावे
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज की जय.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
त्याचे नाव गाजते शिवरायाच्या किल्ल्यावे, माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे.
हो आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर,
जात पात ना धर्म मानिला जगला माणूस कीवर,
जगला माणूस जगला माणूस की वे
हो आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात धर्म मानिला जगला माणूस कीवर.
भगवान
की वे
पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा शिवभक्ता हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा शिवभक्ता हृदयावर.
हृदयावे.
छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की
महाराज की जय.
की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय, की जय.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे, शिवरायाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे.
हो हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावे, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्या किल्ल्यावे.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या रायाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे, माझ्या रायाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे, माझ्या रायाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे, शिवरायाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे, माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावे.
शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव हे शिवराया, हे शिवराया. ओ ओ ओ शिवराया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
की जय.
अशा राजाचा जन्म झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. सोळाशे पंचेचाळीस ला वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ झाली. सोळाशे शेहेचाळीस ला तोरणागड जिंकला. सोळाशे सत्तेचाळीस ला पुरंदर किल्ला जिंकला, तुमचा किल्ला. असं करत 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 बारा मार्च सोळाशे साठ ला पन्हाळाला वेढा. सत्तावीस जुलै सोळाशे साठ पर्यंत पन्हाळ्याचा वेढा. सोळाशे सहासष्ट ला आग्र्याहून सुटका. सोळाशे साठ ला अफजल खान फाडला. बत्तीस दाताचा बोकड ज्याने आपली तुळजाभवानी घनानी फोडली, जात्यामध्ये भरडली, ती जगदंबा प्रसन्न होऊन राजांना ताकद देऊन तो बत्तीस दातांचा बोकड भर दिवसा अडीच वाजता फाडला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला राज्याभिषेक झाला आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला चैत्र शुद्ध पौर्णिमा दुपारी अडीच वाजता महाराज आपल्यातून निघून गेले.
जाताना छत्रपतींचं वय होतं पन्नास वर्ष एक महिना, पण या पन्नास वर्षात साडेतीनशे किल्ले बांधलेत. माझं वय आता पन्नास आहे. या पन्नास वर्षात फक्त मी एक घर बांधलंय आणि त्याच्यावर अर्ध बँकेचंच लोन आहे. काय कमवलं मी पन्नास वर्षात? महाराजांनी जे कमवलं ते कोणालाच कमवता नाही येणार. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत महाराजांची पुण्यतिथी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे जग घालतं. आम्ही गेल्यानंतर आमचं वर्ष श्राद्ध झालं तरी बाद झालं. कोण आपल्याला आठवतं? आज कोणाचं भाषण, कोणाची कथा, कोणाचं प्रवचन, कोणाचं व्याख्यान, कोणाचं इतर कुठले कार्यक्रम महाराजांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. असा एकच राजा जन्माला आला या महाराष्ट्रात, त्याचं नाव आहे राजा शिवछत्रपती.
राहिल्या त्या किती जगा माझी, राहिल्या त्या किती जगा माझी.
आजी जगामाजी
राहिल्या किती जगा माझी ख्याती, राहिल्या किती जगा माझी ख्याती.
गेले दिगंबरे ईश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या किती जगा माझी, राहिल्या त्या किती जगा
जगामाजी
हो राहिल्या किती जगा माझी
माझी, राहिल्या त्या किती जगा माझी.
ख्याती.
असे एकनाथ महाराज एक होते. बायकोचं नाव गिरजाबाई. नाथांना दोन मुली झाल्या, गोदू आणि गंगा. मुलाचं नाव हरिपंडित. पण हरिपंडित आणि एकनाथ महाराज यांचं कधी पटलंच नाही. आजही तेच आहे, बाप लेकाचं नाही पटत. बाप असेपर्यंत त्याचं महत्व नाही कळत, गेल्यानंतर कळतं. आणि ज्या दिवशी कळतं त्या दिवशी सगळं संपलेलं असतं. माझ्या वडिलांचं माझं कधी पटलं नाही. त्यांचं कडक बुद्धी, कडक काम, कडक शिस्त. ते आम्हाला कधी शिक्षा करत नव्हते, ते आमच्या आईला शिक्षा करायचे. मग त्याच्यामुळे आईला त्रास होऊ नये म्हणून आम्हाला व्यवस्थित वागावं लागायचं. ना कुठला मित्र करून दिला, ना कोणाच्या घरी जाऊन दिलं, ना कोणाच्या इथं राहून दिलं. सातत्याने सातत्य असायचं आणि कडक शिस्त होती. हो असेपर्यंत बापाचा राग येत होता, पण बाप कडक होता म्हणून या ग्रंथावर हात ठेवून सांगेल, या जिभेला काही शिवलं नाही. हो, तंबाखूचा कण आणि बाकीच्या गोष्टी फालतू व्यसन अजिबात नाही. का तर बाप कडक होता. भीती बापाची एक होती, तो आमच्या आईला त्रास देईन, आईला शिक्षा करीन, तिला घराच्या बाहेर काढील, म्हणून व्यवस्थित वागावं लागायचं. आजही फोटोला गंध लावताना भीती वाटते, असं डोळ्यात डोळे नजरेत नजर घालून बघता येत नाही, आजही तोच धाक. पण आता बाप होता तो पण राग येत होता, पण आता कीर्तन झाल्या झाल्या किंवा कीर्तनाच्या अगोदर ड्रायव्हरला सांगून ठेवत असतो, गाडी जवळ आणून ठेव, लवकर घरी जायचंय, का तर घरी बाप नाहीये. संभाजी महाराजांना जेव्हा औरंगजेबाने पकडलं, मुकर्रब खान पाठवला होता महाराष्ट्रात धरायला. संभाजी महाराज हाती लागणं काय सोपं नव्हतं, पण फितुरीने फितुरी साधली गेली. संभाजी महाराज पकडले गेले. जलालपूरला औरंगजेबाच्या समोर श्रीगोंद्याच्या तिथे बहादूर किल्ल्यावर हजर केलं. औरंगजेब सिंहासनावर येऊन बसला आणि संभाजी महाराजांना पाहिल्यानंतर हे पोरगं सोळाशे सहासष्टला माझ्याकडे आग्र्याला आलं तेव्हा नऊ वर्षाचं होतं, आता तेहतीस वर्षाचं आहे. धिप्पाड छाती, उंच भाळ प्रदेश, सरळ नाशिका, करारी नजर. त्या औरंगजेबाला संभाजी महाराजांना जवळून बघ जवळून बघण्याचा मोह झाला. तो सिंहासन उतरला आणि संभाजी महाराजांच्या त्याने कमरेला हात लावला. शंभोच्या कमरेला हात लागल्यावर संभाजी महाराजांचे डोळ्यातून खळखळी दोन अश्रुधारा गळाल्या. अंग शहारलं, दोन अश्रुधारा गळून पडल्या. तेव्हा जवळ असलेला कवी कलश म्हणतो, मित्र रो रे आप, रडताय, घाबरलात, हे मारीन आपल्याला. शंभूने अशी मान हलवली. शंभो, वयाच्या चौदा वर्षी सहा ग्रंथ लिहिणारे तुम्ही, वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत एकशे पाच लढाया जिंकणारा युवराज, रो रे. संभाजी महाराज मित्राला म्हणतात, नाही मित्र, हे मित्र आहे औरंगजेब, मित्र आहे ज्याने बाप हाल हाल करून मारला, भावाचा शिरच्छेद करून मारला, त्याला मी काय घाबरतोय? हा किल्ल्यात लपून राहतो, सैन्य लढायला पाठवतो, आम्ही सैन्याच्या पुढे असतो, सैन्य आमच्या मागं असतं. मग डोळ्यात पाणी का मित्रा? तेव्हा संभाजी महाराज म्हणतात, मित्रा डोळ्यात पाणी का आलं सांगू? आज आबांची आठवण झाली.
आज आमच्या आबांची आठवण झाली. आज जर माझा बाप असता, आज जर आमचे आबा असते, लाख प्रयत्न करून माझ्या बापाने मला सोडवलं असतं. आज सोडवायला माझा बाप नाही म्हणून डोळ्यात पाणी आहे. माझा बाप पाहिजे होता, माझा आबा. या यवनांचा तो बाप होता, या शत्रूंचा तो बाप होता, या महाराष्ट्राचा जो जाणता राजा होता तो बाप माझा आज पाहिजे होता. या संकटाचा बाप होता माझा बाप. या आलेल्या महाराष्ट्राच्या संकटाचा बाप माझा बाप नाही ना म्हणून डोळ्यात पाणी आहे. अशा प्रसंगाला बापच कामा येतो. नको त्यांचे झेंडे घेऊन फिरला, नको त्यांच्या विरोधात बोलला. आणि जेव्हा हा सापडला, नको त्या गुन्ह्यात सापडला, अडकला, ज्यांचे झेंडे घेऊन पळत होता ते पळून गेले, ज्यांचा आवाज देऊन प्रचार करत होता ते पळून गेले. पोलीस स्टेशनला पोरगा अडकलं हे बापाच्या लक्षात आलं. बाप तलाट्याकडे गेला आणि बापाने सातबारा काढून आणला आणि पोलीस स्टेशनला सादर केला. हा माझा दहा एकर जमिनीचा कागद, हा दहा एकराचा सातबारा माझ्या नावावर आहे, घ्या पोरग सोडा. इथं सोडवायला बापच कामा आला.
बाप करी जोडी लेकुराची ओडी, बाप करी जोडी लेकुराची ओडी.
बाप करी जोडी लेकुराचे ओडी, बाप करी जोडी लेकुराचे ओडी.
आपुली कुरवंडी वळवा, आपुली कुरवंडी वळवणी, आपुली कुरवंडी वळवणी. आपुली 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 कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी. एका एकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी.
बाप करी जोडी लेकुराची होडी आपली करवंडी.